शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी alandi Kartiki Ekadashi यात्रेनिमित्त शेकडो दिंड्या अहिल्यानगर, ठाणे, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातून आळंदीकडे प्रस्थान करत आहेत. या दिंडीमधील वारकऱ्यांची सेवा आळेफाटा, नारायणगाव, चौदा नंबर, कळंब, एकलहरे, मंचर आणि अशा अनेक गावांमधील स्थानिक ग्रामस्थांकडून आणि दानशूर लोकांकडून करण्यात येत आहे. अशा दानशूर लोकांपैकी आणि साकोरे येथील व सध्या मुंबईला स्थित असलेले उद्योजक व Shri Ramdas cooperative credit society लिमिटेडचे संस्थापक व अध्यक्ष रामदास नामदेव डोके यांच्या परिवारातर्फे एकलहरे येथे साईराज मंगल कार्यालयामध्ये जवळजवळ चाळीस वर्षांपासून अखंडित वारकऱ्यांची दिंडी सेवा सुरू आहे. सलग चार दिवस त्यांच्या परिवारातर्फे वारकऱ्यांना आंघोळीची आणि निवासाची सोय तसेच जेवणाची सेवा, त्याचबरोबर इतर जे सहकार्य हवे ते सहकार्य सुरू आहे. यावर्षी सुद्धा सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र रामेश्वर पंचक्रोशी परिसर पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र रामेश्वर धांदरफळ बुद्रुक तालुका संगमनेर ते alandi जाणाऱ्या दिंडीचं स्वागत डोके परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. या ठिकाणी भजन आणि काकडा कार्यक्रम संपन्न झाला. डोके परिवाराने त्यांची नाश्त्याची, चहा पाण्याची सोय केली आणि त्यांचा सत्कारही करण्यात आला. हरिभक्तपरायण रामनाथ महाराज शेटे, श्री भास्कर वलवे, भाऊसाहेब थोरात, दत्तात्रय हंडे, भीमाजी फटांगरे व हरिभक्तपरायण अर्जुन महाराज खताळ इत्यादींच्या मार्गदर्शनाखाली तसेच हरिभक्तपरायण नामदेव महाराज फटांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी मंडळींच्या शुभप्रेरणेने सदर दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं, अशी माहिती हरिभक्तपरायण अर्जुन महाराज खताळ यांनी तेज तुफानशी बोलताना दिली आहे. तसेच रामदास डोके यांची सेवाही अविरत सुरू आहे. परमेश्वर त्यांना भरपूर काही देवो अशा प्रकारचे आशीर्वाद आणि तरुणांना त्यांनी काही मार्गदर्शन केलं ते आपण ऐकणार आहोत.
महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
महाराज, तुम्ही दरवर्षी जे आळंदी यात्रेला जात असतात त्या निमित्ताने दिंडीतील वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत जोमाने आणि एकदम उत्साहाने हे जे रामदेश रामदास नामदेव डोके आहेत, श्री रामदास कोऑपरेटिव्हचे संस्थापक, या क्रेडिट कोऑपरेटिव्हचे संस्थापक आहेत, दरवर्षी तुमचं जल्लोषात स्वागत होतं, तुम्हाला यांचं सहकार्य असतं, काय सांगाल?
हा, त्यांच्या सहकार्याबद्दल काही न बोलण्यासारखं आमच्याकडे शब्दच नाही आहेत. अतिशय मोठ्या अंतःकरणानं, मोठ्या मनानं ते या ठिकाणी स्वागत करतात. नुसतं स्वागतच नाही तर त्यांच्या त्या स्वागत करण्यामध्ये अतिशय प्रेम आहे. अद्यापही ते चाळीस वर्षापासून आम्ही येतो या ठिकाणी, पहिल्यापासून इथं येतोच. आदरानं प्रेमानं त्यांचा सत्कार आम्ही स्वीकारतो आणि मगच पुढे जातो. आजही त्याच पद्धतीचं प्रेम पहिल्यापासून जे होतं ते आजही उलट वृद्धिंगत आहे.
दरवर्षी किती वारकरी असतात दिंडीमध्ये?
दरवर्षी वारकरी यापूर्वी भरपूर जास्त वारकरी असायचे. यंदा पाऊस उशिरा म्हणजे भरपूर पाऊस चालू राहिल्यामुळं कामं चालू राहिले शेतीचे आणि त्याच्यामुळं मग वारकरी निघायला थोडेसे कमी झाले. पाच पन्नास लोक आहेत बरोबर.
निवृत्ती महाराज देशमुख या ठिकाणी आले होते, निवृत्ती महाराज देशमुख त्यांनी सुद्धा साहेबांचं, डोके साहेबांचं कौतुक केलं.
हो,
डोके साहेबांची ही जी चाळीस वर्ष अखंडित सेवा जी चालू आहे वारकऱ्यांची आणि सेवेची जी सेवा चालू आहे तिचा कधीही खंड पडला नाही आतापर्यंत. तसेच ते सुद्धा येथे मोफत सेवा देण्यासाठी येतात. तर येणाऱ्या पिढीला, आपली जी काही पिढी भरकटत चालली आहे काही राजकीय लोकांच्या नादी लागून म्हणा किंवा काय, हा जो भक्तीचा मेळा आहे, हा जो आनंद आहे, हा असा टिकून राहावा म्हणून तरुणांना काय उपदेश कराल?
बा तरुणांना या खऱ्या अर्थानं अध्यात्माकडे तरुणांनी वळायला पाहिजे. खरं तर शिक्षणामध्येच अध्यात्माचे धडे दिले पाहिजेत. नित्यमूल्याची घसरण झाल्यामुळं काय झालंय, लौकिकाला जास्त सन्मान मिळतोय आणि खरं म्हणजे मग खरं ते लोपले पापाच्यामुळे झाले सत्याचे वाटोळे, दोष झाले बळीवंत नाही झाले ऐशिनीत, अशा पद्धतीचं आहे. खरं तर पिढी सुधारण्यासाठी शिक्षण मूल्य जे आहेत त्या लहानपणापासून जर कदाचित कळालं तर कदाचित त्या ते सुधारतील. याच्यापेक्षा आता या माध्यमातून सांगण्यामध्ये पुष्कळ कीर्तनकार सांगतात, परंतु कधी कधी असंही घडतंय की कीर्तनकार सांगताना आईवडिलांना सांभाळा, सगळं सांभाळतात, प्रत्यक्ष जाऊन जर पाहिलं त्यांच्या घरी तर त्यांच्याच आईवडिलांना सांभाळणारं कोणी नसतं. म्हणजे असे जे अनेक प्रकार आहेत, त्याच्यामुळे त्यांचा उपदेशही फळत नाही. खरं तर कारण हे आहे, उपदेश न फळण्याला कारण सांग्यान करियान तेतकेचे ब्रह्मज्ञान अशी वस्तुस्थिती आहे. सांगायचे एक, करायचं एक, आणि त्याचा उपदेशाचा परिणाम होत नाही. तुकोबारायांनी माऊलीने जो उपदेश केला त्यांच्याकडे ते होतं आणि त्याचा परिणाम त्यावेळेला खूप झाला, आजही होतोय. परंतु पिढी जी भरकटत चालली ती पिढी कदाचित केवळ आईवडिलांच्याच ताब्यात आहे असं नाही, थोडीशी मोठी झाली की समाजाशी संपर्क येतो आणि समाजाचं प्रदूषण त्यांना लागतं आणि त्याच्यापासून तो प्रकार होतो.
राजकारणातील काही असे वटवृक्षाप्रमाणे जे लोक दिसतात, श्रीमंत, गडगंज श्रीमंत किंवा मोठमोठ्या पदावर, एक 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 श्लोक आहे, महापुरी येता नाही का, वटवृक्ष झाडे जाती वाहून त्या ठिकाणी मूर्ती लवाळे. लवाळ्यासारखी भूमिका जर आजकालचे जे काही नेते आहेत किंवा पुढारी राजकारणी आहेत त्यांनी जर घेतली तर काय परिणाम होईल, काय फरक पडेल?
व ते उलट चांगलंच होईल ना साहेब. असं हे लवळासारखी भूमिका ते घेणार नाहीत. ज्यांनी घेतली त्यांना आम्ही शंभर वेळा वंदन करतो, परंतु ते घेणार नाही, कारण त्यांच्याकडे जे आलेलं असतं ते सगळं नीतीच्या मार्गानेच आलेलं असेल असं नाही. जे काय आहे ज्या जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, तिथं ते सगळी नम्रता आहे सगळे. परंतु इथं कदाचित ही इकडून तिकडून सगळं तुमचं आमचं रक्त शोषण करूनच सगळं असतं, त्याच्यामुळे ते काय त्याच्यात लवचिकपणा नसतोच ना त्यांच्याकडे, नाहीच आहे.
डोके महाराजांच्या कुटुंबाबद्दल काय सांगाल? सेवा परमार्थ त्यांचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी पूर्ण नाही का दिंडी दिंड्या सगळ्या रवाना होईपर्यंत ते करत असतात.
अबा डोके डोके महाराजांचा आमचा अनेक वर्षाचा परिचय आणि इथे येणं, दुसरं जे प्रेम जिव्हाळा इकडे जाता येता जरी आलं तरी त्यांच्याकडे येऊन जावं लागतं. म्हणजे कौटुंबिक संबंध आमचे तयार झालेत. नुसते डोके महाराजच नाही, परमार्थिक त्यांची मुलं असतील, सुनबाई असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील, या सगळ्यांना ते संस्कार आहेत. म्हणजे डोके पारा महाराजांच्या पाठीमागं नुसतेच मग ते एकटे येत असं नाही, तर त्यांनी ते संस्कार सुद्धा दिलेत. आणि त्यांनी मगाशी सांगितलं की थोडंफार जे माझ्याकडे आले परमार्थाचं, त्यांनी मृदंग वाजवला, मगाशी टाळ वाजवला, तर माझ्या वडिलाकडून आले, कुठंतरी त्यांचं एक जिल्ह्यामध्ये नाव होतं अशा प्रकारचं, आणि त्याचे संस्कार थोडेसे माझ्यावर आहेत, ते मी आजही करतोय आणि परमार्थाचं जे कार्य करतोय त्यांच्या त्यांच्या संस्कारानं करतोय असं त्यांनी मागाशी सांगितलं.
डोके साहेब, तुम्ही तुमची तुम्ही सांगता नेहमी आणि काल भाऊक झाला होता की तुमचे वडील एक उत्कृष्ट पखवाज वादक होते जिल्ह्यामध्ये, काय सांगाल त्याबद्दल थोडंसं? ही तुम्ही परंपरा अखंडित ठेवली.
सांगितलं. आत्ता आत्ताच महाराजांनी सांगितलं की सेवा परंपरा चालू राहील. कसं असतं माहिती आहे का, जास्त न बोलण्यापेक्षा महाराज उभे आहेत, महाराज फार वरिष्ठ आहेत. महाराजांची दिंडी चाळीस वर्ष येते, दिंड्या दोनच अशा आहेत, तर निवृत्ती काकडा घेतो आणि महाराजांचा काकडा पहिल्यापासून आहे. भजनापेक्षा सगळ्यापेक्षा श्रेष्ठ जर असेल हा काकडा आहे. हा दिवाळीला दर विठ्ठलाच्या मंदिरात काकडा होतो आणि समाप्त गंगे आंघोळ करून त्या काकड्यात लासला जेवण होतं.
भजनामध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे, भजन संपलं का एक भैरवी घेतली जाते सगळ्या कलेमध्ये, तमाशामध्ये, सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये. तसं भजन संपलं त्याच्या आधी हा काकडा व्हायला पाहिजे, ही खरं पुण्याची गाथा आहे. बरोबर.
हो.
गाडेकर साहेब, तुमचे सासरे श्री रामदास नामदेव डोके हे चाळीस वर्ष अखंडित या ठिकाणी सेवा करत आहेत.
हं.
तुमचा पण सहभाग असतो, त्यांच्या मुलींचा सहभाग असतो, पूर्ण कुटुंबाचा सहभाग असतो. थोडक्यात त्यांच्याबद्दल काय सांगाल, त्यांची जी परंपरा आहे?
आदरणीय रामदास शेठ नामदेव डोके उर्फ आर एन डी आमचे मामाश्री आहेत आणि गेली चाळीस वर्ष अखंडपणे ही जनसेवा त्यांच्या हातून घडते. हा वसा आणि वारसा त्यांच्या वडिलांपासून आदरणीय शेठबाबांकडे आलेला आहे. शेठचे वडील हे उत्कृष्ट मृदुंगवादक होते. आमच्या साकोरे गावात
पेटी वगैरे सगळं.
भजनासाठी अतिशय सुंदर असा व्यक्ती जर कोण असेल तर त्या काळात जुन्या पिढी का जुन्या पिढीमध्ये तर आदरणीय नामदेव बाबांकडं पाहिलं जातं आणि आम्हाला त्यांच्याबद्दल सांगितलं पण जातं नवीन पिढीला. आणि त्यांचा वसा आणि वारसा आज अ, आदरणीय शेठ या ठिकाणी सांभाळीत आहेत. त्यांच्या पाठीमागं त्यांचे चिरंजीव सन्माननीय शशिकांत भाऊ हे पण हा वसा आणि वारसा अखंडपणे चालवित आहे. आणि ह्या कुटुंबाकडून अ, ही जी परमार्थाची सेवा घडते तर हे ते करत नाही तर परमेश्वर त्यांच्याकडून करून घेतोय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मी त्यांच्या या सेवेबद्दल सर्वांच्या वतीनं सन्माननीय आर एन डी शेठ यांना मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांच्या हातून अशीच देव, देश आणि धर्माची अखंड सेवा घडो अशी प्रार्थना करतो.
एकलहरेहून तेज तुफान न्यूजकरिता मुख्य संपादक आयुब शेख, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.